नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
हदगाव येथे श्रीकृष्णदेव उखळाई मंदिराचा नवपर्व व कलशारोहण कार्यक्रम आज संपन्न. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील उखळाई मंदिराचा आज दिनांक 2 फेब्रुवारीला नवपर्व व कलशारोहण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची उपस्थिती होती.
देवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदनं श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. आज या ठिकाणी
कवीश्वर कुलाचार्य खामणीकर बाबाजी, कवीश्वर कुलाचार्य श्री विध्वंस बाबाजी, परिमंडल कुलाचार्य श्री लासूरकर बाबाजी, ज्यांनी खऱ्या अर्थानं या महानुभाव पंथाला सरकारशी जोडलं, ते कवीश्वर कुलाचार्य कारंजेकर बाबाजी, कवीश्वर कुलाचार्य माहूरकर बाबा, महंत श्री योगी बापू, आचार्य श्रद्धेपूरकर बाबा, महंत रिद्धपूरकर बाबा, महंत लोणारकर बाबा, महंत यक्षदेव बाबा, महंत अंकुलेकर बाबा, महंत दर्यापूरकर बाबा, महंत गोपीराज बाबा, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी आमदार खासदार हेमंत पाटीलजी, बाबूराव कदमजी, नागेश पाटील आष्टीकरजी, बालाजी कल्याणकरजी, भीमराव केरामजी, त्याचप्रमाणे प्रणितीताई चिखलीकर, आनंदराव बोंढारकर, चैतन्य बापू देशमुख, श्री किशोर देशमुख, सुभाषराव वानखेडे, ज्यांनी या ठिकाणी येण्याकरता मला आग्रह केला ते माझे मित्र अविनाश ठाकरे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व महंत, संत, सर्व आमच्या माता भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की श्री कृष्णदेव उखळाई मंदिर या मंदिराच्या कलशरोहण समारोहाकरता आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या मंदिराची महिमा आणि बापूंची महिमा ही आपल्या सर्वांना ज्ञात आहे. खऱ्या अर्थानं सर्वांची मनोकामना ज्या ठिकाणी पूर्ण होते, ज्या ठिकाणी गरिबाला आधार मिळतो, ज्या ठिकाणी दुःखिताच्या दुःखावर फुंकर मारली जाते, अशी जागा म्हणजे श्री कृष्णदेव उखळाई मंदिर. आणि याचं पुनर्निर्माण होऊन कलशरोहण झालं, हे खरोखर आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. खरं म्हणजे आज या निमित्ताने चक्रधर स्वामींना तर मी दंडवत करतोच, पण वैराग्यमूर्ती दत्ता बापूंना देखील या ठिकाणी दंडवत करतो. वैराग्यमूर्ती दत्ता बापूंनी या मंदिराचा विकास केला आणि आज कलशरोहण समारोह या ठिकाणी होतोय. खरं म्हणजे आपण जर बघितलं तर आपल्या भारतीय तत्वज्ञानामध्ये आमच्या महानुभाव पंथाने देखील कलशाचंच काम केलेलं आहे आणि म्हणून हा कलशरोहण समारोह जो आहे हा अत्यंत महत्त्वाचा आहे असं मी या निमित्ताने समजतो. तयार झाला आणि आजही आपण पाहतो केवळ महाराष्ट्रात नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि अगदी अफगाणिस्तानपर्यंत आपला महानुभाव विचार गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. याचं कारण या विचारातली जी शाश्वतता आहे आणि खऱ्या अर्थानं गोपाल कृष्णांच्या ज्या लीला असतील त्यांनी जो एक शाश्वत विचार संपूर्ण संसारात दिलेला आहे त्यातला खरा विचार हा समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी केलं. आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज इतका मोठा संप्रदाय हा आपल्याला पाहायला मिळतो जो या ठिकाणी निश्चितपणे काम करतो आहे. खरं तर मला असं वाटतं की या उखळाईच्या विशेषाची जी काही महती आहे ती आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आता बाबांनी एक गौप्यस्फोट देखील केला, मलाही माहीत नव्हतं की अविनाशने देखील या ठिकाणी येऊन काही प्रार्थना केली होती.
पण बाबा, तुम्ही हे सिक्रेट सगळ्यांना सांगू नका, नाहीतर अनेक लोक या ठिकाणी पोचतील आणि मग ईश्वराला देखील प्रश्न पडेल की आता नेमकं कोणाला शोधायचं. पण मला एक गोष्ट निश्चित माहिती आहे, ईश्वर जो असतो तो आपले खरे भक्त शोधत असतो. आणि मला असं वाटतं की आज बापूंनी ज्या प्रकारे, म्हणजे मी येत होतो त्यावेळेस आमचे कोहळीकरजी देखील बापूंच्या अनेक गोष्टी सांगत होते, कशा प्रकारे बापूंनी समाजामध्ये काम केलं, कशा प्रकारे समाजाला सश्रद्ध केलं, कशा प्रकारे समाजाची सेवा केली. आणि मला अतिशय आनंद आहे की आज आमचे योगी बापू देखील ती परंपरा चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी चालवत आहे. कारण ही एक अशी परंपरा आहे की जी परंपरा वर्षानुवर्ष, शतकानुशतकं चालली पाहिजे. या स्थानाचं महत्व आहे की या स्थानावर इतकी सगळी महंत मंडळी येऊन गेली, या ठिकाणी या स्थानाला पवित्र करून गेली आणि म्हणून त्याचं पावित्र्य जे आहे हे पावित्र्य अशाच प्रकारे मला असं वाटतं आपण सुरू ठेवलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने आजचा कलशारोहणाचा कार्यक्रम अत्यंत सुंदर आहे. मगाशी ज्याचा उल्लेख बापूंनी या ठिकाणी केला, जी मूर्ती स्थापित करण्यात आलेली आहे ती इतकी सुंदर आहे, आपल्यापैकी अनेकांनी पाहिली असेल, कोणी पाहिली नसेल तर जाऊन बघा. त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन त्या मूर्तीमध्ये आपल्याला मिळतं आणि आपली नजरच हटत नाही. म्हणजे खरं तर भगवंतच आपली मूर्ती घडवून घेतो, पण ज्या कलाकारांनी, ज्या कलावंतांनी आणि शिल्पकारांनी ती मूर्ती घडवलेली आहे त्यांना मी वंदन करतो की त्यांनी हे जे काही दर्शन आपल्याला या मूर्तीच्या माध्यमातून दिलेलं आहे हे मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि म्हणून त्यांचंही अतिशय मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो. गेल्या काळामध्ये आपल्याला पंथाची सेवा करण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे मानव पंथाचे जे वेगवेगळे मंदिर आहेत, श्रद्धास्थळ आहेत, या पंथाचा वाढता प्रभाव पाहिल्यानंतर त्या काळामध्ये परकीय आक्रमकांनी, मुघलांनी वेळोवेळी आक्रमण करून अनेक आपले जे महत्वाचे श्रद्धास्थानं आहेत त्या श्रद्धास्थानांना खंडित करण्याचा प्रयत्न केला, त्यांना नष्ट करण्याचा प्रयत्न केला. परंतु
हदगाव प्रतिनिधी प्रशांत खंदारे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.